नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. तुमचंही पीक अतिपावसामुळे वाढत नाही आहे, खालचे जे पानं आहेत ती लाल पडत आहे, खोड काळ पडत आहे आणि वाढ पाहिजे तशी होत नाही, अशासाठी काय उपाययोजना केला पाहिजे? आपले एक मित्र आहे दीपक भाऊ पाचपोळ म्हणून, राहणार वरुड, तालुका मोताळा, यांनी आपलं एक औषध वापरलेलं आहे. ड्रिंचिंगमधून त्याचा वापर केला आणि त्यांना जे फरक दिसला ते पहा. अशा पद्धतीचा फरक त्यांना दिसलेला आहे. साधारण 11 दिवसामध्ये एवढा मोठा फरक त्यांना दिसलेला आहे. तर मग त्यांनी काय केलं आणि तुम्ही काय केलं पाहिजे? तर तुम्हाला ज्या उपाययोजना करायच्या त्या अशा पद्धतीने करायच्या आहे पहा. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले घ्यायचं आहे ब्लू कॉपर. आता ब्लू कॉपर कशासाठी? तर ज्या वेळेस झाडाच्या बुडाजवळ पाणी साचलेलं असते आणि झाड जमिनीतून ऑक्सिजन घेऊ शकत नाही, अशा वेळेस झाडाला ऑक्सिजनची गरज असते आणि त्याच वेळेस मग ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून ब्लू कॉपर 50 ग्राम 15 लिटर पाण्यासाठी. त्यासोबत तुम्हाला घ्यायचा युरिया किंवा DAP 1 kilo, दोनपैकी कोणताही एक चालेल. आणि ते त्याची ड्रिंचिंग करायची आहे साधारण 4 बोटं बाजूला, पिकाच्या 4 बोटं बाजूला. आणि तिसरी गोष्ट घ्यायची आहे Agri Power root care flex नावाचा आयटम आपल्याकडे आहे, खूप सुंदर रिझल्ट त्याचे आहे. आणि त्याचा एक 50 ग्राम 15 लिटर पाण्यात मिसळून त्याची या 3 प्रकारच्या औषधांची ड्रिंचिंग जर तुम्ही केली तर निश्चित तुम्हाला रिझल्ट येतात. आता दीपक भाऊ पाचपोळ यांनी काय केलेलं, त्यांनी फक्त हे सांगितलं मला की साहेब ड्रिपवर कपाशी आहे म्हणे, वाढ व्यवस्थित झालेली नाही आहे, मी काय करू? तर मग त्यांना मी Agri Power root care flex suggest केलं. त्यांचा 5 दिवसाचा मला फोन आला, 5व्या दिवसात त्यांचा असा फोटो होता आणि त्यानंतर त्यांनी 11व्या दिवशी जे मला फोटो दाखवला तर पहा अशा पद्धतीचे फोटो त्यांचे होते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ तिथे झालेली पिकाची दिसते आणि कुठल्याही प्रकारचा रोग त्या पिकावर राहत नाही. म्हणून तुम्हाला जर सध्या हे ऑर्डर करायचं तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता. म्हणून मग मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.